नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आरती, आरतीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर थंडीच्या दिवसांमध्ये अगदी घरोघरी विविध प्रकारचे लाडू बनवले जातात, ज्यामध्ये मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू अशा वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू बनवले जातात. तर आज आपण इथे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवतोय, तेही अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय. लाडू तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान झालेला आहे. तर चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी अर्ध्या तासांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होईल. तर सुरुवातीला लाडूसाठी लागणारं तुम्हाला साहित्य सांगते. आता इथे मी खारीक घेतलेली आहे. खारीक इथे तुम्ही बघू शकता, खारीक बारीक अशी फोडून घेतली आहे. खारीक आपल्याला 250 ग्रॅम इतकी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे खोबरं घ्यायचं आहे. खोबरं देखील मी 250 ग्रॅम इतकंच घेतले, बारीक किसून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 50 ग्रॅम काजू घेतलेत, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. त्यानंतर 50 ग्रॅम इतकाच डिंक देखील घेतलेला आहे. एक वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी 100 ग्रॅम घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इतकंच साहित्य आपल्याला खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला ही खजूर तुपावरती छान भाजून घ्यायची आहे. तर आता इथे कढईमध्ये मी तूप टाकून घेते. कढई छान अशी गरम झाली, याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं तूप टाकून घ्यायचं आहे. आता ही खारीक आपल्याला तुपावरती छान अशी मंद आचेवरती परतून घ्यायचे. अगदी एक 2 ते 3 मिनिटांसाठी ही खारीक फक्त आपल्याला तुपावरती परतून घ्यायचे, म्हणजे ती थोडीशी सॉफ्ट होते आणि ज्यावेळेस आपण ही मिक्सरला बारीक करतो तर मिक्सरला देखील प्रॉब्लेम येत नाही. अगदी छान ही बारीक होते मिक्सरमध्ये, त्यामुळे अशी तुपावरती आपल्याला ही खारीक परतून घ्यायची. खरं तर खारीक ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. विशेषतः हिवाळ्यामध्ये जर आपण दुधामध्ये जर उकळलेली बारीक करून ही खारीक जर आपण खाल्ली तर ती आपले हाडे मजबूत होतात, त्याशिवाय वजन देखील वाढण्यासाठी मदत होते आणि शरीराला एक ऊर्जा देखील मिळते. अशा पद्धतीने हे खारकाचे फायदे आहेत. खरं तर सर्वांनीच हे खारीक खाल्ली पाहिजे हिवाळ्यामध्ये. तर आता इथे एक 2 ते 3 मिनटं झालेत, खारीक छान अशी परतून झाली आहे तुपावरती. आता हिला काढून घेऊयात. तर खारीक आपण इथे परतून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला आता अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता अर्धीच वाटी आपण इथे तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी तूप आपण तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचे. तर तूप गरम झाले छान असं, याच्यामध्ये आता हे 50 ग्रॅम बदाम टाकून घ्यायचे आणि बदाम आपल्याला मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. खरं तर रोज सकाळी उठल्यानंतर एक 5 ते 10 बदाम खाल्ले की आपलं आरोग्य देखील उत्तम राहतं, शिवाय आपली स्मरणशक्ती देखील वाढते, त्याचबरोबर आपलं वजन देखील नियंत्रणात राहतं. शिवाय आपल्या हृदयासाठी देखील हे बदाम खूप फायद्याचे आहेत, आपलं हृदय देखील निरोगी राहतं.
आता हे बदाम भाजलेत की नाही कसं ओळखायचं? एकतर त्याचा रंग बदलला जातो, दुसरं म्हणजे त्याची साल असती ती देखील तडकली जाते. तर आता इथे तुम्ही बघू शकता बदामचा रंग बदलला गेलेला आहे. तर हे बदाम आपले छान असे भाजून झालेत. आता यांना काढून घेऊयात. आता खजूर आपण वेगळ्या ताटामध्ये काढून घेतली होती आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपल्याला हे काजू भाजून घ्यायचे आहेत. तर काजू देखील आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बदाम भाजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, त्या उलट ज्यावेळेस आपण काजू भाजतो तर काजू भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. एखाद दोन मिनिटात हे काजू आपले छान असे गोल्डन रंगावरती तळून होतात. आता ज्या पद्धतीने बदामचे खूप जास्त फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, त्याच पद्धतीने काजूचे देखील आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत. खरं तर काजूमध्ये तांबे कोलेजन तयार होते, ज्यामुळे त्वचा तरुण दिसते आणि त्याचबरोबर केस आपले पांढरे होणं कमी होतं. आता काजू देखील छान असे भाजला गेले, तुम्ही ते बघू शकता, रंग अगदी छान आलेला आहे. आता हे काजू देखील आपल्याला बदामच्या बाउलमध्ये काढले होते त्याच्यामध्येच काढून घ्यायचे. आता पुन्हा एकदा त्याच तुपामध्ये आपल्याला ह्या भोपळ्याच्या बिया भाजून घ्यायच्यात. आता ह्या भोपळ्याच्या बिया भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि खरं तर ह्या भोपळ्याच्या बिया आपल्या शरीरासाठी खूप फायद्याच्या आहेत. आपल्या रक्तातील जी साखर असते ती नियंत्रणात ठेवण्यात ह्या भोपळ्याच्या बियांपासून खूप जास्त मदत होते. त्यामुळे भोपळ्याच्या बिया आवर्जून तुम्ही ह्या खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये वापराव्यात. तर आता इथे भोपळ्याच्या बिया देखील भाजल्या गेल्या, तुम्ही ते बघू शकता, त्यांचा रंग बदलला आहे, त्या अगदी फुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता ह्या बिया देखील आपल्याला काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. फक्त डिंक तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा डिंक आपल्याला अगदी थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. खूप जास्त एका वेळेस टाकू नका, अगदी थोडासा टाका. मंद आचेवरती हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान असा फुलला जातो, आतमध्ये कच्चा राहणार नाही, नाहीतर मग तो असा कचकच लागेल. त्यामुळे आपल्याला हा मंद आचेवरती अगदी छान हा डिंक फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी आता याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि छान असा हा फुलायला सुरुवात देखील झालेली आहे. आता डिंक इथे छान असा तळला गेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आता हा डिंक आपल्याला वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स काढले होते त्याच्यामध्ये हा डिंक काढायचा नाही, सेपरेट ताटामध्ये हा डिंक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आता इथे राहिलेला सुद्धा डिंक आपण तळून घेणार आहोत थोड्या थोड्या प्रमाणामध्ये.
आता इथे राहिलेला संपूर्ण डिंक मी तळून घेतलाय. आता कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते मी काढून घेतलंय आणि त्याच कढईमध्ये आपल्याला हे बारीक असं किसून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे. तुम्ही थोडंसं जाडसर देखील इथे खोबरं ठेवू शकता, पण इथे मी अगदी बारीक जी साईज असते त्याच्याने हे खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे जे जाड जाड याच्यामध्ये थोडंसं राहिलेलं खोबरं आहे ते ठीक आहे, काही हरकत नाही, आपल्याला हे असंही मिक्सरला फिरवायचं आहे, त्यामुळे मी ते देखील याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता खोबरं भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी त्याचा रंग बदलला, थोडंसं ते कडक झालं, हाताने चेक करायचं की अगदी हाताला चटका बसेल इतपत हे खोबरं गरम झालं की गॅस बंद करायचा आणि हे खोबरं आपल्याला सेपरेट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपलं खोबरं देखील छान असं गरम झालं आहे, याचा देखील रंग बदलला आहे. आता हे देखील ताटामध्ये काढून घेऊयात. गॅस बंद केला आहे. आता खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी जी लागणारी जिन्नस आहेत ती सर्व आपली भाजून तळून तयार झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आता हे ड्रायफ्रूट्स आपण आधी भाजले होते ते थंड झालेत, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असे बारीक करून घेऊयात. तर आता इथे मी संपूर्ण ड्रायफ्रूट्स एकदाच टाकणार आहे आणि छान असे बारीक करून घ्यायचे, खूप जास्त मोठे ठेवू नका. आता एक मोठं ताट किंवा परात तुम्ही इथे घेऊ शकता. याच्यामध्ये आपण जे काजू बदाम मिक्सरला बारीक करून घेतले होते त्याची अशी पूड करून घेतलेली आहे, ते ह्या ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, अगदी छान हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे, अजिबात हे जाड वगैरे ठेवलेलं नाहीये. आता त्यानंतर आपल्याला डिंक मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही असा देखील त्याच्यामध्ये डिंक टाकला किंवा मग वाटीने चुरून घेतला तरी देखील चालेल, पण इथे मी मिक्सरला फिरवून घेतला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता डिंक माझ्याकडनं जरा जास्त बारीक झाला आहे. आता डिंक देखील छान असा बारीक करून घेतला आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. तर ते देखील आता थंड झालेलं आहे. तुम्हाला जर खोबरं मिक्सरमध्ये बारीक करायचं नसेल तरी देखील चालेल, फक्त हाताने जर असं चुरून घेतलं तरी देखील हे छान असं बारीक होतं. पण मी इथे सगळं काही मिक्सरलाच फिरवून घेतलेलं आहे. तर इथे खोबरं देखील आपलं छान असं बारीक झालं, तुम्ही ते बघू शकता. आता इथे आपला सुकामेवा, त्यानंतर खोबरं, डिंक हे सगळं काही बारीक झाले, हे साईडला ठेवून देऊयात. आणि आता वेळ आहे खारीक बारीक करून घेण्याची. तर खारीक बारीक करताना लक्षात घ्यायचे, अगदी थोडी थोडी करत ही खारीक आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. तर आता तुम्ही ते बघू शकता, तुपावरती भाजल्यामुळे अगदी मिक्सरला सहजपणे ती बारीक झालेली आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने आधी तुपावरती ही खारीक भाजून घ्यायची, त्यानंतर अशी मिक्सरला फिरवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याला देखील अजिबात चिकटलेली वगैरे नाही. तर राहिलेली सर्व आता खारीक आपल्याला अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायची.
आता इथे सर्व काही मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खारीक देखील आपली छान अशी बारीक झालेली आहे. आता हे एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे हे सगळे जिन्नस छान असे एकत्रित मिक्स होतील. त्यानंतर आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचे आणि गुळाचा पाक बनवायला घ्यायचे. तर इथे आता हे छान असं मी मिक्स करून घेतले, साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे इतकं तूप टाकून घ्यायचं आहे. पण त्याआधी आता मगाशी जे आपण ड्रायफ्रूट्स तळले होते त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं थोडंसं तूप होतं ते मी काढून ठेवलं होतं साईडला. तर आता ते तूप आपण पुन्हा एकदा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आता 2 चमचे वरनं साजूक तूप मी पुन्हा एकदा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता इथे मी 1 वाटी तूप घेतलं होतं तरी देखील साधारण याच्यामध्ये 3 चमचे तूप शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला 1 वाटी तूप इतकं संपूर्ण वाटीभर तूप लागलं नाही. तूप आता इथे कढईमध्ये छान असं गरम झालं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ इथे मी 100 ग्रॅम वापरलेला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये कमी किंवा जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे गूळ कमी जास्त करू शकता. आता हा गूळ फक्त आपल्याला एखाद मिनिटांसाठी हा असा तुपावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गुळाला छान असा फेस यायला सुरुवात झाली. हा गूळ आपला पूर्णपणे वितळला गेलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तयार झालेला गुळाचा पाक आहे, सॉरी पाक आपण इथे पाक नाही केलेला, फक्त हा गूळ वितळवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा गूळ याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता हे गूळ टाकल्यानंतर आपल्याला पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे असं चमच्याने वगैरे मिक्स करून घ्या. गूळ गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. छान असं मिक्स केल्यानंतर मी आता याला हाताने मिक्स करून घेणार आहे, म्हणजे पाक आपला सगळीकडे लागला जाईल अशा पद्धतीने. आता हा गूळ मी इथे छान असा मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला याचे लाडू वळवायला घ्यायचं. तर आता लगेच लाडू बनवून घेऊयात. अगदी सहजपणे एका हाताने म्हटलं तरी हे लाडू बनवल्या जात आहेत, तुम्ही ते बघू शकता अगदी छान. आता हे खारीक खोबऱ्याचे लाडू असल्यामुळे आपल्याला हे खूप जास्त मोठ्या साईजमध्ये बांधायचं नाहीत, अगदी छोटे छोटे याचे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता हा आपला पहिला लाडू बनवून इथे तयार झाला आहे. दिसताना देखील काय सुरेख दिसतोय, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला राहिलेले सर्व लाडू इथे असेच बनवून घ्यायचे.
इथे आपले हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.